महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सावरगाव येथील चाळीस वर्षीय इसमाचा आर्थिक देवाणघेवाणीतून अज्ञात चार इसमांनी दगडानं ठेचून खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. सकाराम गायकवाड असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. परमेश्वर गायकवाड यांच्या फिर्यादीवरून कलम एकशे तीन एक, चौतीस तीन, चौतीस पाच कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पहिल्यांदा त्यांचा शेतात देवाणघेवाणीवरून वाद झाला. त्याच कारणावरून देवाणघेवाणीच्या भानगडीतून वाद निर्माण होऊन सदरील इसमाला मारहाण करून गंभीर जखमी केलाय. त्यानंतर सावरगाव तांड्याजवळ आणून तेथे त्याचा दगडानं ठेचून खून करण्यात आला. त्याच्या डोक्यावर दगडानं मारहाण केल्याचं स्पष्ट दिसत होते. याबाबतची माहिती इस्लामपूर पोलिसांना कळताच घटनेचा पंचनामा करण्यात आला. यावेळी फॉरेन्सिक टीम, स्वयंपथक यांनीही मदत केली. पुढील तपास पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे, उपविभागीय पोलीस अधिकारी मळगणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमेश भोसले, ओम पांचाळ तपास करत आहेत. पोलीस निरीक्षक उमेश भोसले म्हणाले, पोलीस स्टेशन इस्लामपूर येथे सकाळी सात वाजण्याच्या सुमारास मौजे सावरगाव तांडा शेत शिवारात एका अनोळखी इसमाचं प्रेत असल्याची माहिती तेथील पोलीस पाटलांकडून मिळाली. मृतदेहाची ओळख पटवून त्याच्या नातेवाईकांना बोलवण्यात आले. घटनास्थळावर फिंगरप्रिंट, डॉग स्क्वॉड तसेच फॉरेन्सिक टीमकडून योग्य तो तपास करण्यात आला. अज्ञात आरोपीच्या शोधासाठी पथके तयार करण्यात आली आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.